News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
सर, नाव सांगा आपलं.
मी डॉक्टर मकरंद मधुकरराव पत्की.
सर, तुमच्या सौभाग्यवती पत्की मॅडम यांचा नुकताच रोटरी क्लब ऑफ माजलगावने नेशन बिल्डर अवॉर्ड देऊन सन्मान केला आहे आणि निश्चितपणे ही खूप आनंदाची बाब आहे. तर या पुरस्काराच्या अनुषंगाने एक पती म्हणून, त्यांचे मिस्टर म्हणून तुमची काय भावना आहे, नेमकं काय वाटते आता?
असं वाटतं की तिने शिकवण्याला खूप उशीर केला, म्हणजे शाळेमध्ये अगोदरचं, शाळेच्या अगोदर घरी दोन विद्यार्थी घडवण्यात गेले. माझा छोटा मुलगा तो 10वीला महाराष्ट्रात प्रथम आला आणि मुलगी तिचं आता MTech पूर्ण झालं आहे, त्यांना घडविण्याचं तिचं आयुष्य गेलं. आणि आता त्याच्यानंतर मग इगलवूड इंग्लिश स्कूलमध्ये जे काही 100% देता येईल, संस्कृत असो, इंग्लिश असो, हिंदी असो, ते देण्याचा ती आटोकाट प्रयत्न करते.
सर, कुठलीही महिला जेव्हा काम करते, शैक्षणिक असेल, सामाजिक असेल किंवा आणि कुठल्याही क्षेत्रात असेल, तर पतीचा सपोर्ट हा चांगला लागतो नाही का? तर तुम्ही त्यांना कशा प्रकारे सपोर्ट करता?
बरोबर.
कारण जॉब करायचं म्हणजे फार मोठी जबाबदारी असते आणि घर सांभाळून करायचं असतं, तर तुमची नेमकी भूमिका काय असते?
माझा कोणताही असा फुल सपोर्ट आहे.
अच्छा.
<clears throat> म्हणजे काही कोणत्याही कोणते प्रोग्राम करायला, कुठं शाळेच्या निमित्ताने कोणत्या गावाला मिटिंगला जायचे, काही पेपर तपासायला जायचे, त्याला कधीच हरकत घेतली नाही.
तुम्ही काय करता नेमकं सर?
मी इथं देशपांडे हॉस्पिटलमध्ये मेडिकल ऑफिसर म्हणून काम करतो.
अच्छा. रोटरी क्लब ऑफ माजलगाव यांच्या वतीने शैक्षणिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करत असलेल्या मॅडम सर यांचा नेशन बिल्डर अवॉर्ड देऊन सन्मान केलेला आहे. मला असं वाटतं की शिक्षक म्हणजे नेमकं काय? शिस्तप्रिय, कर्तव्यदक्ष आणि क्षमाशील, जो विद्यार्थ्यामध्ये रमतो आणि बाकी सगळं जग विसरतो तो शिक्षक. मला असं वाटतं हे फार कमी लोकांना जमतं खरं तर, कारण त्या लहान चिमुरड्यामध्ये रमायचं, त्यांच्या भविष्याला, आयुष्याला एक वेगळा आकार द्यायचा आणि त्यांच्या आनंदामध्ये आपला आनंद शोधायचा, नाही का? आपल्या आनंदामध्ये त्यांनी आनंद शोधू नये, तर त्या लेकरांच्या आनंदामध्ये आपण आनंद शोधावा. आणि हे जे करतात ना त्यांना खऱ्या अर्थानं गुरुजी आणि बाई असं म्हणतात, कारण हा आमचा जुना शब्द आहे, गुरुजी आणि बाई. आता काळ बदलला आहे, बदलत्या काळामध्ये सर आणि मॅडम झाले.
मॅडम, मुळामध्ये खरं तर या ठिकाणी तुमचा जो सन्मान झालेला आहे हा उचित सन्मान आहे. सर्व दूर तुमचं नाव झालेलं आहे, लोक कौतुक करतायत आणि चांगल्या व्यक्तीला जर पुरस्कार भेटला तर कौतुक होणारच. आणि मी विशेष अभिनंदन करतो की रोटरी क्लब ऑफ माजलगावचे दरवर्षी ते अगदी योग्य व्यक्तीलाच हा पुरस्कार देतात, नाही का? <laughs> येस.
गुणग्राहकता, हां, गुणग्राहकता हाच मुख्य विषय.
तर या पुरस्काराच्या अनुषंगाने आपली काय प्रतिक्रिया आहे, काय भावना आहेत, नेमक्या काय सांगाल तुम्ही?
मला खूप मनातून खूप आनंद होतो. मनातून खूप आनंद होतोय आणि हा शिक्षकाचा म्हणजे प्रतिनिधी म्हणून मी हा सन्मान स्वीकारला आहे. कारण माझ्या शाळेतले सगळे शिक्षक एक से बढ़कर एक आहे आणि त्या तुलनेने हा पुरस्कार म्हणजे मला मिळाला आहे. त्याबद्दल मी हा सगळ्यांच्या म्हणजे खूप खूप आभारी आहे. मी रोटरी क्लब ऑफ माजलगावची खूप आभारी आहे.
मॅडम, पुरस्कार जेव्हा आपल्याला मिळतो, सन्मान होतो, तर हा पुरस्कार आपल्याला एका विशिष्ट उंचीवर घेऊन जातो. कारण काय असतं की पुरस्कारच त्या व्यक्तीला असतो की जी व्यक्ती चांगलं कार्य करते. कारण सत्कार कोणाचा करावा याचा सत्कारी आहे, नाही का? तर या पुरस्काराच्या अनुषंगाने विचारावं असं वाटतं की आपण हा पुरस्कार कोणाला समर्पित करू इच्छिता?
खरं म्हटलं तर हा पुरस्कार खरंच खूप श्रेष्ठ आहे आणि आता या म्हणजे माझ्या शाळेमध्ये माझ्यासोबतील प्रत्येक वेळेला माझी प्रेरणादायी असणारे सुशील भैया लोढा आणि माननीय डॉक्टर अर्चना पवार या दोघांना मी समर्पित करेल हा माझा.
निश्चितपणे, कारण आपण ज्या ज्या ठिकाणी काम करतो, जिथं आपण वावरतो, अध्यापन करतो, ज्यांनी संधी दिली म्हणून आपल्याला हे खरं तर करता आलेलं असतं, नाही का? तर एक विचार असं वाटतं की मागच्या किती वर्षापासून आपण अध्यापन करतायत आणि अध्यापन करण्याची शैली कशी आहे नेमकं, आणि कशा प्रकारे आतापर्यंत विद्यार्थ्यांना आपण शिकवलं आहे, मग तसा प्रवास ऐकायचा आहे.
मी गेल्या 6 वर्षापासनं, याच्यात 6 ते 7 वर्षापासनं या क्षेत्रामध्ये आलेली आहे.
अच्छा.
माझा आवडता विषय म्हणजे पॅशनॅटिक म्हटलं तर संस्कृत हा विषय मला खूप आवडतो. आणि मी जसं ही स्कूल, ईगलवूड स्कूल जशी स्थापन झाली तेव्हापासून माझा इंटरेस्ट होता की मी तिथे जाऊन संस्कृत शिकवावं. पण घरातल्या जबाबदाऱ्या, माझा मुलगा 10वीला वगैरे होता, 10वीला जाईपर्यंत मी बाहेर पडलीच नाही आणि त्याच्या बाहेर पडणार तो जसा बाहेर पडला तशी मी बाहेर पडली.
अच्छा.
आणि त्यानंतर सिद्धेश्वर कॉलेजला स्कूलला पण मी काम केलेलं आहे. आणि मग एक दिवस असाच एक काहीतरी अशी छान संधी आलीसारखी आणि त्या संधीचं मी सोनं करायचं ठरवलं आणि ईगलवूड स्कूलमध्ये मी माझं पदार्पण केलं. तिथे मला इंग्लिश, हिंदी आणि संस्कृत हे तिन्ही विषय शिकवायला मिळाले आणि मी माझ्या स्वतःच्या आनंदासाठी या गोष्टी करते आणि त्यातून मुलांना जर काही देता आलं तर माझा त्यांच्यापेक्षा माझा फायदा जास्त आहे असं मला वाटतं त्याच्यामध्ये.
निश्चितच मला असं वाटतं की आपण आनंद शोधण्यासाठी जावं आणि तो दुसऱ्यामध्ये आपण शोधावा, नाही? कारण कारण एक व्यक्ती जर अनेकांना जर आनंदित करत असेल तर देव त्याला पण आनंदित करतो शेवटी, नाही का?
हे माझ्या बाबतीत खरंच झालेलं आहे. आणखीन ते तर त्या बाबतीत मी भाग्यश्री ठरली आहे. खूप छान वाटलं मला त्या बाबतीमध्ये आणखीन ते तर
देणाऱ्याने नेहमी देत राहावं खरं तर, मग ते परत मिळेल की नाही माहीत नाही, पण दिलं पाहिजे खरं तर.
खरंच.
एक विचार असं वाटतं की शिकवण्याची जी पद्धत आहे तुमची खूप चांगली आहे आणि तुम्ही आत्ताच एक उल्लेख केला की तुम्ही विद्यार्थ्यांना रमवून जाता खरं तर. तर हे रमणं जे आहे बऱ्याच जणांना नाही जमत खरं तर, नाही का, पण काही लोकांना जमतं ते.
खूपच.
तर काय म्हणजे शिकवण्याची पद्धत कशी आहे? तुमचा संस्कृत हा विषय नाही का, तर विद्यार्थ्यांचा रिस्पॉन्स कसा असतो नेमका, कसे काय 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 नेमके आव्हानं असतात आणि या संस्कृत बरोबरच त्या विद्यार्थ्यांना आपली संस्कृती आणि संस्कार देखील द्यायचे असतात, ते सांगा.
संस्कृत आणि म्हणजे मी विदर्भ कन्या आणि तिकडे आमच्या तिथे ना रामदासीचं गाव आहे आमचं आणि शेजारी रामाचं मंदिर असल्यामुळे आणि शाळा खूप जवळ आणि संस्कृत हा विषय मी चौथ्या वर्गापासून, चौथीच्या वर्गात असल्यापासून संस्कृतच्या परीक्षा देते. कशी काय की त्या विषयाकडे ओढल्या गेलेली आहे. आणि इंग्लिश आणि संस्कृत हे पॅरल माझ्यासाठी एक विषय दोन्ही. म्हणजे तुम्हाला वाटेल की एक हा देशी आणि जितकं इंग्लिश संस्कृतमध्ये इंटरेस्ट आहे तितकं मला इंग्लिशमध्ये पण खूप इंटरेस्ट आहे अगदी. मला त्या भाषेचं थेट पण फार आवडतं. इवन माझे सरसुद्धा मला म्हणायचे की मंजू तू, माझं माहेरचं नाव मंजुषा आहे, तर तू इंग्लिशमध्ये MA कर आणि कुठेतरी लेक्चरशिप कर किंवा आपल्या कॉलेजमध्ये शिकव म्हणून, तर अगदी असं म्हणायचे. पण नंतर खूप मोठा ब्रेक गेला आणि मी मधल्या काळामध्ये माझा संस्कृतचा अभ्यास चालू ठेवला आणि या स्कूलमध्ये आल्यानंतर मला तो चान्स मिळाला. आणि संस्कृत शिकवताना मला हा म्हणजे मी जे जे शिकली, ज्या ज्या पद्धतीने शिकली त्याच पद्धतीत थोडाफार फरक करून मी इथे गेले. कारण हा गॅप खूप पडलेला आहे ना. आधीच आमच्या वेळेचं शिक्षण अलग पद्धतीचं होतं, आता शिकवताना खूप चॅलेंजेस खरं म्हणजे. आणि ही मुलं कोरोनाच्या काळातली आलेली आहेत, पण त्यांचा तो इनोसन्स किंवा म्हणा त्यांचा जो तो निष्पापणा, भाबडेपणा आहे, विश्वास ठेवायची जी तयारी आहे त्यांची टीचर्सवरती, ती मला इतकी भावते ना की जे मॅडम सांगतात ते खरं आहे. ह्या गोष्टीवरचा त्यांचा विश्वास मला पुढे नेऊन घेऊन जातो आणि त्यांना देताना
विश्वास संपादन करणं, विश्वास टिकवणे, विश्वासास पात्र असणे, खरं तर हे फार विश्वासाची फार मोठी व्याख्या आहे, नाही का. बऱ्याच वेळेला लोक म्हणतात की पानिपतमध्ये विश्वासराव गेले आणि विश्वास संपला खरं तर.
गेले.
परंतु तरी असं जरी असलं तरी या काळामध्ये विश्वास जो आहे तो टिकवायचा असेल तर आपण त्या विश्वासास पात्र राहायला पाहिजे.
हां, हां. नक्कीच, नक्कीच.
कारण विद्यार्थी तेव्हाच तुम्हाला साथ देतात जेव्हा तुम्ही त्यांना चांगला रिस्पॉन्स देतात. प्रतिसाद असला की साथ मिळतोच खरं तर, नाही का.
मिळते, साथ असली की प्रतिसाद येतोच.
तर एक विचारावंसं वाटतं, मी आताच उल्लेख केला की लेकरं फार इनोसंट आहेत, ते माझ्यावर पटकन विश्वास ठेवतात आणि तुम्ही त्या दृष्टीनेच अध्यापन करता. काय वाटतं नेमकं की अध्यापन करत असताना नेमके काय काय चॅलेंजेस आहेत? म्हणजे मला माझा बोलण्याचा मुद्दा असा आहे की सगळीच मुलं सारखी नसतात, सारख्या लेवलचे नसतात, प्रत्येकाचा बुद्ध्यांक हा वेगळा आहे, IQ वेगळा आहे, रसग्रहण करण्याची क्षमता वेगळी आहे, नाही का, प्रत्येकाचे इंटरेस्ट वेगळे आहे.
हां, हां. क्षमता वेगळी आहे त्यांची, बरोबर.
कारण आपण जर आपला हात पाहिला तर ते बोटं पण सारखे नाही येतात, हे तर विद्यार्थी आहेत. तर या डिफरंट माइंड्स, डिफरंट नॉलेज असलेल्या मुलांना एकत्र बांधणं हे शिक्षकाचं कसं असतं, ती बांधणी कशी असते नेमकी?
मला आतापर्यंत जे जे विद्यार्थी मिळालेत ना, तर मी तुम्हाला सांगते की त्या विद्यार्थ्यांमध्ये काही लोकांमध्ये, काही मुलांमध्ये अभ्यास गुण कमी असेल बघा, पण त्यांच्यामध्ये कुठला तरी दुसरा तरी एक गुण असतोच तो. काही ना काही गुण मला दिसतोच त्यांच्यामध्ये. आणि मग त्यांचा आवाज चांगला असतो किंवा ती रायटिंग छान करतात, कमी वेळात रायटिंग करायला बघतात, धावतात, म्हणजे खेळामध्ये चांगली असतात ती. मग हळूहळू त्यांना त्याच ठिकाणी तशी तशी उदाहरणं मी देत चालते बघा आणि त्यांना ते पटवून देते की बघ हे असं झालं की असं होतं की नाही, हे झालं की असं होतं की नाही. मग थोडी थोडी ती गाडी गाडी अशी खूपशी रुळावर येऊन जाते ती. आता फक्त माझं चॅलेंज हे आहे की मला अक्षर सुधारण्यासाठी मी अजून एक तर मुळात माझं अक्षर थोडं अजून चांगलं नाही आहे, पण मी मुलांचं अक्षर सुधारवता सुधारवता आता माझं अक्षरामध्ये खूपच सुधारणा झालेली आहे. म्हणजे त्यांच्याबरोबर त्यांना शिकवता शिकवता मी शिकायला लागलेली आहे आणखी.
Brain is same but knowledge is different, नाही का?
हां, आणखी खूप.
<laughs> सगळ्यांचा सगळ्यांचा मेंदू सारखा असतो, फक्त ज्ञान प्रत्येकाचं वेगवेगळं आहे.
हां.
तर एक मॅडम मला विचारावंसं वाटतं, जसं तुम्ही आत्ता उल्लेख केला की विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी तुम्ही अगदी मनातून प्रयत्न करता, त्याचबरोबर शाळेच्या सांस्कृतिक असेल किंवा क्रीडा असेल किंवा इतर ज्या बाबी असतात शिस्त वगैरे, यात आपलं काय योगदान आहे? कारण फक्त शिकवता म्हणून हा पुरस्कार मिळत नाही, तर त्या शाळेसाठी आपलं काहीतरी योगदान लागतं नाही का?
शेवटी
तर आम्हाला ते योगदान ऐकायचं.
त्या ठिकाणी म्हणजे शिस्तची आमची जी समिती आहे त्यामध्ये सुद्धा मी आहे. कल्चर ह्याच्यात एक्झाम डिपार्टमेंटसुद्धा मी आहे. कारण त्या ठिकाणी त्या त्या मुलांना प्रत्येक वेळेला टोकते मी. जर ज्या गोष्टी समजा मुलं हँड्स बॅक करून जात नाहीत किंवा चालू तासिकेमध्ये बाहेर चालली, भटकायला लागली, त्या ठिकाणी मी त्यांना असेल त्या ठिकाणी टोकते. आणि कुठे काही झालं तर मुलं मला सांगायला येतात की पत्की मॅडम त्यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं. आणि त्यांना माहिती असतं. मग एक तर सिटअप करायला लावायचे त्यांना, च्युईंगम खातात वगैरे ते, आणि ते जाहीर झालेलं आहे. किंवा त्यांनी अशा ॲक्सेसरीज काही आणलेल्या असतात, तर कुठेही मुलं असू देत मला सांगायला येतात ती. म्हणजे माझ्यासाठी ही जमेची बाजू आहे की कुठल्याही शाळेत आता फर्स्ट टू फिफ्थपर्यंत मी नाही आहे, पण ती मुलं मला सांगायला येतात की पत्की मॅम यांनी वो रिंग लाया है, उसने एक रिंग लाया है, उसने स्मार्ट वॉच लाया है. आणि ते तेवढे ते शोधून माझ्यापर्यंत येतात. हे सगळ्यात मला, मी काही वेळेला अपस्टेअर म्हणजे खूप चौथ्या मजल्यावर मी असते, 10वीच्या वर्गावर असू शकते किंवा 8th स्टँडर्डला मी असू शकते, तरी मुलं तिथे येऊन मला सांगतात, कितीही घाईत असू द्या. म्हणजे हे मला खूप जमेची बाजू वाटते ही.
विद्यार्थ्यांचा विश्वास तुम्ही संपादन केला आहे, कारण लेकरांनी यावं आणि आपल्या मनातलं सांगावं.
सांगावं.
बऱ्याच वेळेला मॅडम काय होतं की आईला आणि बाबांना देखील सांगताना त्यांना नकोसं वाटतं आणि मग मॅडमना सांगताना इतक्या मोकळेपणानं सांगतात, म्हणजे खऱ्या अर्थानं आपण तसं वागलं पाहिजे, नाही का? नाही, तुम्ही आता उल्लेख केला की इंग्रजी आणि संस्कृत या विषयाचा. आता शाळेमध्ये दोन्ही तुम्ही विषय विषय शिकवता का फक्त एकच मग?
सध्या संस्कृत आणि हिंदी शिकवते मी. मागच्या वर्षी माझ्याकडे इंग्लिश होता.
संस्कृत आणि हिंदी, याचा अर्थ तुम्ही कुठलाही विषय सहज शिकू शकता.
आलं पाहिजे ना, शेवटी मी शिक्षक आहे तर मला हे सगळं आलंच पाहिजे आणखी ते तर.
<laughs> हो, अच्छा.
म्हणून.
ज्यावेळेला एखादा विषय आपला कमांड, त्या विषयावर आपली कमांड असते नाही का, की अरे मला जमतं हे सगळं.
हां, हां.
परंतु जेव्हा एखादा विषय नसतो आपला विषय तो, नाही का, तर तरी तो विषय आपल्याला वाटायला येतो, त्याची काही विशेष तयारी करावी लागते का मग?
हां. हां, हां.
कारण संस्कृत शिकवणं वेगळं, ठीक आहे, इंग्लिश तर अगदी दुसरा विषय करता तो, डिफरंट लँग्वेज आहे ती.
हां. हां, हां,
आणि याच्या पलीकडे जाऊन परत हिंदी आपली राष्ट्रभाषा, तर सगळ्यात जास्त मजा कुठे येते, म्हणजे अगदी कुठं जास्त चांगलं वाटतं, अरे ह्या मी चांगला प्रेझेंट करू शकतो.
हां, माझा संस्कृत आता हिंदीचं कसं झालं, म्हणजे ते नकळत माझ्यावरती आल्यासारखं झालंय. मुळात मी शाळेत त्या हिंदीच्या परीक्षा पण दिलेल्या आणि हिंदी विषय मी छानच शिकवते आणखीन, तो तसा प्रश्न नाही आहे. पण हिंदीच्या ऐवजी मला अजूनही इच्छा आहे की मला 8वी 9वी 10वीचं इंग्लिश शिकवता यावं आणि मी तो प्रयत्न अजूनही करणार आहे. आणि SST म्हणजे मला त्याच्यातही इंटरेस्ट आहे.
याचं एक कारण आहे की संस्कृत शिकवत शिकवत जो काही सुसंस्कृतपणा आहे किंवा जो प्रामाणिकपणा आहे की अरे संस्थेने सांगितलं हिंदी शिकवा, तर येस आम्ही शिकू शकतो तो, इंग्लिश ओके काय प्रॉब्लेम नाही. म्हणजे मला असं वाटतं की आपल्यासारखे शिक्षक ज्या शाळेमध्ये असतात त्या शाळेत खरं तर भलं होतं नाही का, आणि विद्यार्थ्यांचं त्याहून जास्त भलं होतं. ते एक विचार असं वाटतं, जसं आत्तापर्यंत अनेक विद्यार्थ्यांना आपण घडवलं, त्यांना शिस्त लावली, संस्कार लावता, अनेक बाबींकडे आपण लक्ष देता, आणि म्हणूनच कदाचित रोटरी क्लब ऑफ अंबाजोगाई हा माजलगावने तुमचा पुरस्कार देऊन सन्मान केला आहे. आम्हाला थोडक्यात ऐकायचं की आमच्या मॅडम घडल्या कशा नेमक्या, म्हणजे तुम्ही उल्लेख केला की तुम्ही विदर्भातल्या बुलढाणा जिल्ह्यातल्या, तर तुमची जडणघडण कशी झाली, तुमचे आई वडील असतील, अगदी तुमचा बालपणीचा माहोल असेल, ते सांगा मला.
बुलढाणा जिल्ह्यातले. मी पूर्वाश्रमीची कुमारी मंजुषा विठ्ठलराव गालफाडे. माझे वडील स्टेट बँकेत ऑफिसर होते. खूप लवकर माझे वडील गेले. लग्नानंतर एक 7-8 वर्षानंतरच वडील वारले. माझ्यावर माझ्या वडिलांचा जितका इम्पॅक्ट आहे तितका आईचा आहे. माझी आई स्वभावाने खूप शिस्तप्रिय, कडक वगैरे आहे. आई आहे आता, वडील नाही आहेत. पण माझे वडील त्याच्या विरुद्ध अतिशय नरमदिल माणूस आणि तितकाच रसिक. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीमध्ये सौंदर्य बघायचं कसं हे माझ्या वडिलांनी मला शिकवलं. आणि त्या दृष्टीने आम्ही बहीण भाऊ माहेरी, बहीण भावांचा भोवताळा खूप मोठा आहे आमचा. सगळ्यात मोठी मी असल्यामुळे घरातही जबाबदारी खूप होती माझ्यावरती, लहान बहीण भावांची जबाबदारी घेता घेता. पण माझं स्वतःचीच ही आवड होती की इंग्लिश आणि संस्कृत. म्हणजे माझ्याकडे इंग्लिश पेपर मी एकटीच पूर्ण वाचून काढायची तो त्यावेळेला. आणि खेळात मला मला खेळायला खूप आवडायचं, त्यात धावायला खूप आवडायचं. पण आई मला बाहेर कुठे दिसली मी की मला ठोकत ठोकत घरी आणायची. गोट्या खेळायची सर मी त्यावेळेला. तर एकदा तर एक प्रसंग सांगते तुम्हाला. मी गोट्या खेळत होती, घर असं छोटं होतं, घराच्या अंगणामध्ये तेव्हा असं मी एकटीच गोट्या खेळत होती, इतकी छान रमली होती त्याच्यामध्ये. आणि माझ्या मागच्या गल्लीमध्ये माझे क्लास टीचर राहायचे. तर माझी अशी गोटी अशी मी उडवली तिथून आणि ती त्यांच्या नेमकी पायाखाली गेली. मी ते वरती कोण हे पाहिलंच नाही, त्यांच्या पायाखालून ती गोटी काढतीये मी. आणि मग त्यांनी तशी दाबून धरली ती गोटी आणि मग म्हणले, म्हणजे गोटी खेळते, गोट्या खेळते, उद्या शाळेत ये म्हणून. मग आणि तशा गोट्या तिथे टाकून घरात पळाली मी त्यावेळेस. आणखीन
म्हणजे वर कोणी पाहिलंच नाही,
वरती कोण सर आहे ते पाहिलंच नाही माझे. मी गोट्या खेळण्यात इतकी मग्न आणि खूप म्हणजे खेळायला जास्त आवडायचं. म्हणजे म्हणलं ना, आई जर असती तर आई तुम्हाला म्हणली असती की हिच्या खोड्या म्हणजे मुलींपेक्षा मुलांसारखी ही जास्त वागली म्हणून. पण त्या जबाबदारीने मी माझ्या घरच्या ज्या भूमिका होत्या माझ्या मोठी बहीण म्हणून त्या पण मी छान निभवल्या. धिंगाणा करण्यात पण एक्सपर्ट होती.
बालपण देगा देव नाही का,
पुन्हा जर मिळालं ना, मी परत तो खूपदा चान्स घेईल, मी तो माझ्या बालपणाचा खूप चान्स घेईल मी. आणखी
ज्यांनी घडवलं, आई तर आहे पण बाबा नाही आहेत. आणि तुम्ही आता जो उल्लेख केला की दिलदार व्यक्ती होती ती, मोठ्या मनाची. आज ज्या ज्या वेळेला बाबा आठवतो, कारण लेकीच्या आयुष्यामध्ये बाबा म्हणजे फार मोठं पर्व असतं नाही का, फार मोठं पान असतं हे. आणि मग बाबा जेव्हा जातो तेव्हा निश्चितपणे डोळ्यात आसू असतात खरं तर. तुमच्या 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 दृष्टीने आज बाबा नाही आहेत, काय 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 मिस करता तुम्ही?
बाबा आठवत नाही. बाबा आठवत नाहीत. मी बाबांना विसरतच नाही माझ्या.
या.
म्हणजे असं कधीच होत नाही. म्हणजे लग्नानंतर माझ्या सासऱ्यांना सुद्धा माहिती की माझ्या बाबा, माझा नवरा सुद्धा, तुम्हाला सांगते, आम्ही दोघं प्रायव्हसी जरी असलो ना तरी त्यांना माहिती आहे की मी माझ्या भावांना किती मिस करते. तुम्ही माझ्या मिस्टरांना विचारू शकता त्या गोष्टीमध्ये. इव्हन मीच नाही, आम्ही 5 बहिणी आणि 2 भाऊ, त्यांच्याशिवाय
लेकरांचं आयुष्य, लेकरांचं आभाळ म्हणजे बाबा असतो, म्हणजे बाप असतो नाही का. आज बाबांच्या पाठीमागे बाबांच्या काही आम्हाला आठवणी सांगा की ज्या कायम तुमच्या लक्षात आहेत, कायम हृदयामध्ये आहेत, त्या कोरल्या गेल्या आहेत.
आठवणी म्हणजे आठवणी एक नाही आहे सर ती. म्हणजे आठवणी जर आल्यात ना तर असं मी बोलतच सुटेल त्यावेळेला, ते असं होत जातं. इव्हन मी माझ्या मिस्टरांशी बोलताना सुद्धा काही वेळेला त्यांना ते इरिटेट होतात का काय असं वाटतं मला, की मी सारखं बाबा बाबा करते म्हणून. कारण बाबा गेल्यानंतर मी जर रडली ना तर माझी मुलं पण म्हणायचे माझे बाबा म्हणून, कारण ते तसंच होत होतं. मी प्रत्येक गोष्टीमध्ये फक्त बाबाच बघते. आजही मला वाटते की हा माझा फ्लॅट बघायला माझे बाबा हवे होते. मी जॉब लग्नाच्या आधी केला आणि लग्नानंतर 25 जवळपास 22 वर्षानंतर जॉब करते मी. आणि आज जर बाबा असले असते
नेशन बिल्डर अवॉर्ड भेटला आणि या प्रसंगी जर बाबा असेल त्यांना आणखी जास्त आनंद वाटला असता नाही का. वा
खूप खूप आनंद वाटला असता. माझी मंजू त्यांच्या तोंडात हेच असेल, माझी मंजू, माझी मंजू, बस एवढंच राहिलं असतं त्यांच्या तोंडात.
वा. ताई, मला विचारावंसं वाटतं की कुठलाही पुरस्कार लहान मोठा नसतो, तो पुरस्कार पुरस्कार असतो आणि तो पुरस्कार तुम्हाला बळ देतो. आणखी काय वाटतं नेमकी, कारण तुम्ही टीचिंगमध्ये इतके छान रमलेला आहात, आणखी काय तुम्हाला वाटतं की पुढची पिढी कशी आहे आणि त्यानुसार आपण कसं आणखी टीचिंग केलं पाहिजे?
सर, हा पुरस्कार नाही, ही जबाबदारी आहे.
या बरोबर.
आणि जबाबदारीबरोबर येणाऱ्या ज्या प्लस मायनस गोष्टी असतात, काही लोकांची आपल्याला नजरा झेलाव्या लागतात, ज्या सगळ्याच पॉझिटिव्ह असतील, सकारात्मक असतील याची गॅरंटी नसते. आणि त्यावेळेला जर आपण प्रत्येकाला उत्तर देत बसलो ना तर आपला वेळ फार जाणार आहे. त्यासाठी आपल्या ध्येयाकडे फोकस करणं, त्याच्याकडे वाटचाल करणं आणि त्यात आपलं महत्त्वाची गोष्ट आहे की विद्यार्थी केंद्रित जर आपलं असेल आणि फक्त विद्यार्थी म्हणून नाही तर त्यानुसार वातावरणसुद्धा. कारण आमच्या शाळेमध्ये आसपासची शेतकरी बहुल म्हणजे घटकातली मुलं जास्त आहेत आणि ती त्यांना ह्या याच्यात आणायचं, प्रवाहात आणायचं, सगळ्याच टीचरला हे खूप मोठं चॅलेंज आहे.
एक शेवटचा मुद्दा आहे मला ज्यावर खरं तर थांबायचं आहे आता. प्रवास सुरू होतो लेकीचा बापापासून, आईपासून आणि तो येऊन पोहोचतो सासरी नाही का. आत्ता सासरी तुम्ही रमलेले आहात, या माजलगाव नगरीमध्ये छानसं घर आहे तुमचं. तुमचे सासरे एक आदर्श शिक्षक, तुमचे मिस्टर डॉक्टर आहेत, वैद्यकीय क्षेत्रामध्ये खूप चांगलं काम करतात तेही. तर या सगळ्यांचा तुम्हाला सपोर्ट कसा असतो? म्हणजे तुमच्या सासूबाई असतील, सासरे असतील, पती असतील, कारण त्यांच्या सपोर्टशिवाय तर आपण पुढे नाही जाऊ शकत. तर आम्हाला त्यांच्याबद्दल थोडक्यात सांगा.
शक्यच नाही. नक्कीच, नक्कीच.
माझ्या सासूबाई, मुलांना लग्न झालं तसं म्हणजे आणि सासरे माझ्या आईवडिलांसारखेच आहेत माझ्यासाठी. आता मी बाहेर पडते.
Both they are ideal for you.
Yes, हां. अँड माझा नवरासुद्धा सपोर्टिव्ह आहे खूप. आणि जरी त्यांचं क्षेत्र हे आहे, ते दिवस-रात्र ड्युटी करतात त्या. घरी आल्यानंतर त्यांना वाटतं की घर असं आणि होम स्वीट होम असावं. ते मी 22 वर्षापर्यंत पूर्ण झालं माझं, तेवढं मी केलं. पण आता जेव्हा मुलं नसताना हा जो वेळ माझा आहे, तो ते वेळ मला घेऊ देतात. आणि त्या बाबतीत जर समजा काही अडचण असली, तर मला खूप मदत करतात त्या ठिकाणी. कधी शाळा उशिरा सुटणार असेल तर फोन केला तर प्रयत्न करतात येण्याचा, सोडण्याचा वगैरे. शाळा खूप लांब आहे ना आमची तशी. आणि आई-बाबांचं तर काय म्हणजे आई-बाबाच आहेत ते, त्याच्यामुळे काय प्रश्न नाही. सासूबाई घरातलं पूर्ण मी नसताना जे कामं वगैरे असतात त्याचं कामं वगैरे पण करतात. आणि समजा आल्यानंतरही त्यांचा सपोर्ट असतो की समजा उशीर झाला मला कुठे, तरी संध्याकाळच्या कामाची पण त्या तयारी त्या स्वतःहून करतात. असं त्यांना असं म्हणावं लागत नाही की आता मी आता उशीर झाला, थकली आहे वगैरे वगैरे. ओळखून वागतात तसं त्या असं. आणि जीव पण खूप लावतात दोघे जण, खूप जीव लावतात.
आई बाबा ही व्याख्याच फार वेगळी आहे, कारण ज्या वेळेला आपला प्रवास सुरू होतो तेव्हा मुलीच्या आयुष्यामध्ये दोन आई बाबा ज्यांनी जन्म दिला, त्याच्यानंतर मग परत सासरी आल्यानंतर सासू सासरे हे सुद्धा आईबाबाच, आणि आपणही मग आईबाबा होतो. आणि मग आईबाबाची व्याख्या काय, तर प्रेमळ, काळजी करणारे, घडवणारे, नाही का, सहकार्य करणारे, हे ज्याच्यामध्ये असतं ना ते आईबाबा, नाही का. मला असं वाटतं की ताई स्वतः या ठिकाणी तो रोल आता प्ले करताय शाळेमध्ये, त्या लेकरांची आई होऊन, ताई होऊन, माई होऊन. कारण लहान मुलं असतात, दहावीपर्यंत, पहिली ते दहावीचं आयुष्य म्हणजे लहान असतं, इनोसंट असतं ते. आणि मग अशा लेकरांना खूप मायेनं घ्यायचं असतं. कारण कधी कधी काळी कोणीतरी म्हटलंय असं की छडी लागे छमछम, पण छडी आताच्या काळात लागू होत नाहीये.
खूप सांभाळून.
तर त्यासाठी आपण आपली भूमिका, रोल बदलला की मग लेकरांना मॅडम म्हणजे बाई, सर, गुरुजी हे आपलेसे वाटतात, आपल्या घरातले वाटतात. आणि मग सगळेच प्रॉब्लेम ते सांगतात. अगदी ज्या वेळेला आपण त्याला पात्र होतो ना तेव्हाच ते सांगतात. आणि पत्की मॅडम इतकं छान प्रकारे अध्यापन करतात की त्यांचं अध्यापन पगारासाठी नाही, त्यांचं अध्यापन काहीतरी मला चार पैसे खूप मिळावेत यासाठी नाही, तर ते आवडतं. मला असं वाटतं की कुठलीही गोष्ट आवडली पाहिजे आणि आवडली की मग आपण चांगलं काम करतो. मॅडम, परत एकदा नेशन बिल्डर अवॉर्ड हा पुरस्कार दिल्याबद्दल तुमचं अभिनंदन आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी News 1 Maharashtra चॅनलच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. निश्चितच आदर्श शिक्षिका पत्की मॅडम यांची घेतलेली मुलाखत प्रेक्षकांना आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra channel. धन्यवाद.
News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.